चाकूर तालुका सज्ज. जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक 2026. निवडणूक निर्णय अधिकारी संगीता टकले यांची पत्रकार परिषद. मोठ्या निवडणूक तयारीचा ब्लूप्रिंट जाहीर. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी.
आपण काय सांगाल?
नमस्कार, मी निवडणूक निर्णय अधिकारी संगीता टकले. चाकूर मतदारसंघासाठी मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे. तर याच्यामध्ये आपल्याला माहितीच आहे, इथे जिल्हा परिषदेचे 5 गट आणि पंचायत समितीचे 10 गट अशासाठी ही निवडणूक होत आहे. 5 तारखेला निवडणूक होते आहे. तर याच्यामध्ये मला एकच सामान्य नागरिकांना सांगायचं आहे की मॅक्झिमम प्रमाणामध्ये आपण मोठ्या प्रमाणात पुढे येऊन मतदान करावं. आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये आपण बघितलं की मताधिकार मोबाईल ॲप राज्य निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेलं आहे. हे आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करता येईल आणि त्याच्यामध्ये आपलं नाव किंवा एपिक क्रमांक टाकून आपलं मतदान केंद्र क्रमांक कुठे आहे वगैरे याची आपली सर्व माहिती मिळू शकते आपल्याला. याशिवाय आपलं नाव शोधण्यासाठी संकेतस्थळसुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. mahasecvoterlist.in हे संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की आपल्याकडे जवळजवळ 151 मतदान केंद्र आहे. त्या 151 मतदान केंद्रामध्ये 1,36,000 वोटर्स आहेत. या सगळ्यांनी पुढे होऊन मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं जावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. आपण ह्या सर्वांसाठी ज्येष्ठ नागरिक असतील, त्याच्याप्रमाणे लहान मुलं असणाऱ्या लेडीज असतील, गरोदर स्त्रिया असतील, या सगळ्यांना आपण प्राधान्य देणार आहोत. याच्याशिवाय ज्यांची नावं 2 वेळा मतदार यादीत असेल, दुबार असे आपल्याकडे जवळजवळ 1313 मतदार आहेत, यांच्यासाठी सुद्धा आपण प्रिकॉशन घेतलेली आहे. ते ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहे मतदान केंद्रात जातील तिथे आपण त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेणार आहोत, डिक्लेरेशन घेणार आहोत की त्यांनी या ठिकाणी मतदान करतात, दुसरीकडे कुठेही ते मतदान करणार नाही. तर आपण या बाबतीमध्ये इव्हन आपल्याकडे फ्लाईंग स्क्वॉड 3 आहेत, व्हिडिओ सर्वेलन्स टीम 3 आहे, स्टॅटिक सर्वेलन्स टीम आणि व्हिडिओ व्ह्यूइंग टीम आपण 1 आहे. पोलिसांच्या बाबतीमध्ये तर त्यांनी कुठेही सगळ्या ठिकाणी आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून आचारसंहितेचा पथकाबरोबर पोलिसांची टीम पण असणार आहे. आणि त्याच्यामुळे मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की आमच्याकडे टोल फ्री क्रमांक जो आहे तो टोल फ्री क्रमांक कृपया या टोल फ्री क्रमांक आपण लक्षात घ्यावा आणि त्याच्यावर काही अवाजवी काही गोष्टी घडत असतील, आचारसंहितेचा भंग होत असेल तर आपण आपल्या त्याच्यामध्ये तक्रार करावी. नंबर आहे 02381252161. माझा सगळ्यांना मनापासून आग्रह आहे की आपण मोठ्या प्रमाणात पुढे यावं, मतदान करावं आणि लोकशाहीमध्ये आपल्या मताची व्हॅल्यू किती आहे याचा अनुभव स्वतः घ्यावा. धन्यवाद.
मॅडम, आपण म्हटल्याप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपण खूप सक्षम आणि चाकूर तालुक्यामध्ये अगदी कडक पावलं आचारसंहितेच्या बाबतीमध्ये आपण म्हणालात.
पण शेवटी आपण म्हटलं की पारदर्शकपणाने निवडणूक झाली पाहिजे, हे म्हणजे आपला आतापर्यंतचा रेकॉर्ड. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निवडणुकीच्या आदल्या दिवशी प्रचार जरी संपलेला असेल तर संध्याकाळचं जे काही वातावरण असतं किंवा संध्याकाळी एक दिवस अगोदरच सगळे काही निर्णायक मत ठरतं आणि त्यामध्ये आमिष, अनेक गोष्टीचा दुरुपयोग अशा गोष्टीचा बरंच केलेला आहे. तर आपली टीम त्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने अलर्ट मोड असणार आहे?
आपलं 5 तारखेला मतदान आहे आणि आचारसंहितेच्या प्रमाणे आपलं जे काही आपण आतापर्यंत त्यांना सभा, प्रचार, मिरवणूक ह्या सगळ्यासाठी ज्या काही परमिशन दिलेल्या आहेत किंवा बोर्ड फलक लावण्यासाठी जे आहे, तर याचा कालावधी 24 तास आधी म्हणजे 3 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंतच आहे. त्याच्या पुढे ते कुठलाही प्रचार करू शकत नाही. जे बोर्ड फलक आहे त्यांनी काढून टाकले पाहिजेत. यासाठी पोलीस यंत्रणा आणि आमची flying squad team proper way तिथे काम करेल आणि अशा कुठल्याही घटना घडणार नाही याची आम्ही काळजी घेतच आहोत. आणि मला असं वाटतं की आपला मतदार हा सुजान आहे आणि त्याच्यामुळे असं काहीही घडणार नाही. घडलं तरी अशा कुठल्याही आमिषाला ते बळी पडणार नाहीत अशी मी अपेक्षा करते.
नाही, गावोगाव प्रचार जरी संपला तरी संध्याकाळच्या वेळी अगदी झुंबड उडालेली असते मतदारापर्यंत गावोगाव, कारण ग्रामीण भागातलं मतदान आहे, मिनी मंत्रालय समजलं
कसं आहे, याच्यामध्ये सूचना अशा आहेत, सभा, मिरवणूक ग्रुप करून ते करू शकत नाही, पण दारोदारी फक्त जाऊन ते वैयक्तिकरित्या प्रचार फक्त दारोदारी जाऊन करू शकतात.
म्हणजे आपल्यामध्ये चुकीचं कुठलंही कृत्य घडलं, कोणाची गय केली जाणार
अजिबात केली जाणार नाही. याच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी आम्हाला सुद्धा अशा काही घटना घडत असेल तर आमच्या निदर्शनास आणाव्या, आम्ही तात्काळ कडक कारवाई करू. धन्यवाद.
एकूण एकूण किती कर्मचारी काम करतात मॅडम टोटल?
याच्यामध्ये जवळजवळ आमचे 951 कर्मचारी काम करत आहेत. प्रत्येक मतदान केंद्र 151 मतदान केंद्र आहेत, 91 बिल्डिंगमध्ये हे एवढे मतदान केंद्र आहेत आपले. आणि साधारणतः 3,63,000 मतदार आहेत, सॉरी 1,36,272 मतदार आहेत आणि त्याच्याप्रमाणे आपण सगळी काळजी याप्रमाणे घेतलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.